जय हरी, नमस्कार. वैजापूर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती आहे का गेल्या आठ दिवसापासून तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे आणि त्यातल्या त्यात नारंगी सारंगी हा प्रकल्प जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के त्या ठिकाणी भरलेला आहे आणि म्हणून आज नारंगी सारंगीमधून विसर्ग त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून नारंगी सारंगीच्या पट्ट्यामध्ये गोदावरी नदीपर्यंत जेवढे जेवढे शेतकरी असतील त्यांना मी विनंती करणार आहे का या भागामध्ये जर काही आपले चा कांदा चाळीचे भाग असतील किंवा आणखीन काही जर आपलं जर त्या ठिकाणी नारंगी सारंगीच्या नदीमध्ये असेल तर आपण त्वरित त्या ठिकाणी काढून घ्यावं. एक सतर्क म्हणून त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय का आज नारंगी सारंगीच्या गेटमधून त्या ठिकाणी आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि म्हणून दत्तवाडी असतील, दत्तनगर असल, कावेरी मंदिर असल, डवाळा, खंबाळा, भौर, गोरेगाव, हिंगोनी, कांगोनी, पुरणगाव या सर्वांनी एक सतर्क राहावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.